नमस्कार. आज आम्ही सर्वपक्षीय वतीनं तहसीलदार सो शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की दिनांक सत्तावीस आपलं तेवीस तारखेपासून सतत आज सत्तावीस अठ्ठावीस तारीखपर्यंत या तालुक्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. संबंधित माझ्या शेतकरी बांधवांवर खूप अतिशय गंभीर अशी वेळ आलेली आहे. शेतकरी बांधव पहिलेच कर्जबाजारी आहे. नापक नापिकीमुळे शेतकऱ्यांवर होत असलेले जे काही कर्जबाजारीपणा होत आहे आणि त्याच अनुषंगाने आज वरुण राजाने देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास बळीराजाने हिसकावून घेतलेला आहे. तर माननीय तहसीलदार शिंदखेडा साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की शिन संपूर्ण शिंदखेडा तालुका हा पूर्ण या अतिवृष्टीने होरपडलेला आहे. तर संबंधित पूर्ण शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांच्या त्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.